महाराष्ट्र शासनाच्या nagar parishad प्रशासन संचालनालयाअंतर्गत 3720 पदांसाठीची मेगा भरतीची जाहिरात लवकरच जाहीर केली जाणार आहे. या संदर्भातली नवीन अपडेट आलेली आहे. पाहू शकता 100 दिवसांचा जो कालावधी आहे, 100 दिवसांमध्ये ज्या भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता महाराष्ट्र शासन nagar parishad प्रशासन संचालनालय यांच्या अंतर्गत अंतर्गत परिपत्रक 29 मे 2025ला हे जाहीर करण्यात आलं आहे. सर्व जिल्हाधिकारी यांच्यासाठी राज्यातील nagar parishad आस्थापनेवरील गट क आणि गट ड रिक्त पद भरती प्रक्रिया राबवण्याबाबतचं हे विषय आहे. पाहू शकता यामध्ये सामान्य प्रशासन विभाग यानुसार शासन परिपत्रक जे आहे 4 मे 2022 नुसार हे जाहीर करण्यात आलं आहे. यामध्ये वित्त विभागाचा निर्णय सुद्धा आहे तो 31 ऑक्टोबर 2022 साठीचा. सामान्य प्रशासन विभागाचा जो निर्णय आहे 21 नोव्हेंबर 2022 त्यान्वये, त्याचबरोबर संचालनालयाचे समक्रमांकाचे पत्र दिनांक 27 डिसेंबर 2022 अन्वये पाहू शकता विषय काय आहे. महाराष्ट्र शासनामार्फत 150 6 मे 2150 दिवसांचा जो याच्यामध्ये कार्यक्रम जो आहे राबवला जाणार आहे, हा 6 मे 2025 पासून सुरू होत आहे तर 2 ऑक्टोबर 2025 हा दिवसांचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. सदर कार्यक्रमांतर्गत पाहू शकता सरळ सेवा पद भरती हा कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे. म्हणजे 150 दिवसांचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमांतर्गत भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. आता ही भरती प्रक्रिया फक्त nagar parishad नाही तर विविध जे विभाग आहेत शासनाचे, या विविध विभागांतर्गत ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या अंतर्गत nagar parishad प्रशासन संचालनालयामध्ये 3720 पदांसाठी जे गट क आणि गट ड संवर्ग आहे याची भरती प्रक्रिया सुद्धा राबवण्यात येत आहे. शासनाकडून राज्यातील सर्व शासकीय विभागावरील आस्थापनेवरील पाहू शकता एकूण 75,000 पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. आणि यामध्ये सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय संकीर्ण पत्र जे आहे यानुसार भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील गट ब अराजपत्रित गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या असून जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समिती हे गठीत करण्यात आली आहे. यानुसार पाहू शकता परिशिष्ट सुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आली आहेत. महाराष्ट्र nagar parishad असतील, नगरपंचायती, औद्योगिक नागरी अधिनियम 1965 मधील तरतुदीनुसार राज्यातील नगर परिषदा नगरपंचायत आस्थापनेवरील गटकच्या महाराष्ट्र राज्यस्तरीय संवर्ग पदाव्यतिरिक्त संवर्गनिहाय पदांची विहित शैक्षणिक व इतर अर्हता यामध्ये जाहीर करण्यात आली आहे. आता जी पदे भरली जाणार आहेत गट क संवर्गातील असतील किंवा गट ड संवर्गातील, त्यांची शैक्षणिक अर्हता यापूर्वीच निश्चित करण्यात आली आहे. तर त्यानुसार जी जाहिरात आहे 3720 पदांसाठीची ही लवकरच नगर परिषद प्रशासन संचालनालयाअंतर्गत येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये ही जाहीर केली जाईल. आणि शैक्षणिक पात्रता जी आहे पाहू शकता वरिष्ठ लिपिक आहे गट क संवर्ग, त्यानंतर लिपिक आहे टंकलेखक, लेखापाल गट अ संवर्गासाठीची. त्यानंतर पाहू शकता याची शैक्षणिक पात्रता आहे या अगोदरच निश्चित झालेली आहे. या संदर्भात जी अधिकृत इतर जी माहिती प्राप्त झाली आहे यानुसार तुम्ही पाहू शकता यामध्ये हे परिपत्रकानुसार ही भरती प्रक्रियेची पुढची प्रोसेस जी आहे ही सुरू झालेली आहे. नगर परिषद भरतीसाठीचा जो मुहूर्त आहे हा सुरू झालेला आहे. तर महाराष्ट्र शासनामार्फत 150 दिवसांचा जो कार्यक्रम राबवण्यात येत आहे हा 6 मे पासून हे 2 ऑक्टोबर 2025 दिवसांचा म्हणजे 2025 पर्यंत 150 दिवसांचा हा कालावधी आहे. हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आता सदर कार्यक्रमांतर्गत सरळ सेवा पद भरती हा कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभागातील आस्थापनेवर एकूण 75,000 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाचं जो परिपत्रक आहे हे जाहीर करण्यात आलं होतं. आता यासाठी जिल्हास्तरीय निवड समिती सुद्धा जी आहे हे स्थगित करण्यात म्हणजे याच्यामध्ये गठीत करण्यात आलेली आहे. तर यानुसार पाहू शकता गट ब आहे, गट क आणि गट ड संवर्गातील ही पदे भरली जाणार आहेत सरळ सेवा भरती प्रक्रिया. आता परीक्षा कुणाकडे दिली जाऊ शकते तर TCS किंवा IBPS. पाहू शकता TCS consultancy जी आहे यांच्यामार्फत परीक्षा घेतली जाऊ शकते. काही पेपर जे आहेत, काही पदांचे पेपर हे IBPSद्वारे घेतले जाऊ शकतात. त्याच्यानंतर पाहू शकता या कंपन्यांची निवड केली आहे, करण्यात आलेली आहे. यामध्ये निर्णयातील तरतुदीप्रमाणे सर्व जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर वरील दोन्ही कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करावी असे नमूद करण्यात आलं आहे. तर जास्तीत जास्त शक्यता जी आहे या परीक्षा ह्या TCSकडे जाण्याची शक्यता आहे, कारण मोठ्या प्रमाणावर ज्या परीक्षा होतात पाहू शकता जास्त अर्ज येतात, त्या परीक्षा जास्तीत जास्त ह्या TCS मार्फत घेतल्या जातात. तर यामध्ये संदर्भीय पत्र क्रमांक 4 अन्वये सरळ सेवेद्वारे गट क आणि गट ड च्या विविध संवर्गातील जे स्थायी रिक्त पदांची पदभरती प्रक्रिया आहे ही राबवण्याबाबतची सूचना ही देण्यात आली असून सरळ सेवा पदभरती यामध्ये रूपरेषा वेळापत्रक ठरवून देण्यात आली आहे. याबाबत संचालय स्तरावरून पाहू शकता.
प्रणालीद्वारे, जी प्रणाली आहे दृकश्राव्य प्रणालीद्वारे वारंवार आढावा घेऊन म्हणजे मीटिंग बैठका घेऊन त्या संदर्भातली जी आराखडा आहे म्हणजे याच्यामध्ये बिंदू नामावली आहे ही अपडेट केली जाईल आणि त्यानुसार रिक्त जागांची जी पदभरतीची जाहिरात आहे आराखड्यानुसार ही लवकरच जाहीर केली जाईल. एक महिन्याच्या कालावधीमध्ये ही जाहिरात जी आहे nagar parishad bharti प्रक्रियेसाठी येऊ शकते. आणि त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, यामध्ये 150 दिवसांचा जो कालावधी सुरू झालेला आहे याच महिन्यापासून, तर या अंतर्गत पाहू शकता 75,000 मेगा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. आणि या संदर्भात सुद्धा अपडेट जे आहे लवकरच येईल, म्हणजे प्रत्येक विभागानंतर अंतर्गत भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यामुळे अत्यंत महत्त्वाचं आहे, फक्त nagar parishad नाही तर बाकीचे विभाग आहेत त्या अंतर्गत सुद्धा अशी गटक असेल, गड्ड असेल, या संवर्गातील जी पदभरती प्रक्रिया आहे ही राबवली जाणार आहे. यामध्ये 10वी, 12वी त्याचबरोबर पदवीधर उमेदवारांना अत्यंत चांगली अशी संधी ही प्राप्त होणार आहे. या संदर्भात लेटेस्ट अपडेट लवकरच प्राप्त होतील आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.